रोज रोज पोहे उपमा तेच तेच नाश्त्याचे प्रकार खाऊन कंटाळला असाल तर फक्त 15 मिनिटांमध्ये तयार होणारा हा नवीन नाश्त्याचा प्रकार एकदा तुम्ही नक्की करून बघा. हा चवीला खूप छान लागतो आणि कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये पौष्टिक असा नाश्त्याचा प्रकार हा तयार होतो. मुलं टिफिनमध्ये पोळी भाजी खाऊन कंटाळली असतील तर त्यांच्यासाठी स्पेशल असा नाश्त्याचा प्रकार फक्त 15 मिनिटांमध्ये तयार होतो. त्याचबरोबर मुलांच्या लहान भुकेसाठी हा पदार्थ तुम्ही त्यांना इव्हिनिंगला सुद्धा करून देऊ शकता. आज आपण हे दोन इडलीचे प्रकार बनवलेले आहेत, ते कसे बनवलेले आहेत Priyanka's marathi kitchenमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक बाउल घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी ओट्स घेतलेले आहेत. हे भाजलेले रोस्ट केलेले ओट्स नाहीत, तर जे प्लेन ओट्स असतात ते घेतलेले आहेत. ज्या वाटीने आपण ओट्स घेतलेले आहेत त्याच वाटीने आपल्याला इथे बारीक रवा घ्यायचा आहे, कारण इथे आपण इन्स्टंट अशी रेसिपी बनवतोय. बारीक रवा हा भिजायला कमी वेळ लागतो, त्यासाठी आपल्याला इथे बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर जाडसर रवा असेल तर तो थोडा तुम्ही मिक्सरला फिरून घेऊ शकता. तर समप्रमाणात आपल्याला इथे ओट्स आणि बारीक रवा घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी इथे आपल्याला दही घ्यायचा आहे. दही हे आंबट असेल तर आपल्याला इथे पाऊण वाटी घ्यायचा आहे. खूप जास्त आंबट नसेल तर आपल्याला इथे सव्वा वाटी दही घ्यायचं आहे. हे खूप जास्त आंबट नसल्यामुळे इथे मी एक वाटी आणि वरती 2 चमचे दही घेतलेला आहे. आता यामध्ये आपण ज्या वाटीने सारे जिन्नस घेतलेले आहेत त्याच वाटीने इथे सुरुवातीला मी 1.5 वाटी पाणी घालून घेत आहे. एकदाच आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही. इथे सुरुवातीला मी 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. हे व्यवस्थित आपल्याला सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरज वाटली तर परत यामध्ये आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे. हे बॅटर आपल्याला अगदी इडलीसाठी जे आपण बॅटर बनवतो अगदी तशी याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. हे खूप पातळ झालं तर यापासून इडली व्यवस्थित बनत नाही, त्यासाठी आपल्याला इथे पाणी थोडंसं जपून वापरायचं आहे. तर अशा प्रकारचं आपल्याला हे सुरुवातीला ठेवायचं आहे. रवा भिजल्यानंतर हे पीठ थोडंसं घट्ट होतं. तर आता हे आपण झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया आणि यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. तुम्हाला जर या ठिकाणी बेकिंग सोडा घालायचा नसेल तर या ठिकाणी अर्धा चमचा तुम्ही इनो फ्रूट सॉल्ट सुद्धा घालू शकता. तर हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला झाकण ठेवून बाजूला ठेवायचं आहे.
थोडा वेळ देऊन आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण ओट्स घातलेले आहेत. ओट्स जर व्यवस्थित भिजले गेले नाही तर इडलीसुद्धा परफेक्ट अशी बनत नाही. त्यासाठी आपल्याला इथे व्यवस्थित ओट्ससुद्धा छान असे रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, त्यामुळे हे एकसारखं भिजलं जाईल. आता हे बाजूला ठेवून आपण एक 10 मिनिटं ठेवून देऊया. हे पीठ भिजत आहे तोवर आता आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. तर इथे मी परत एक दुसरा बाऊल घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी रेग्युलर जी आपण डाळीसाठी वाटी वापरतो तीच वाटी घेतलेली आहे. त्या वाटीने इथे मी परत एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. इन्स्टंट रेसिपी बनवत असताना आपल्याला इथे बारीक रवा घ्यायचा आहे, त्यामुळे तो कमी वेळामध्ये पटकन भिजला जातो. एक वाटी रवा घेतल्यानंतर त्या वाटीने आपल्याला इथे अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी ज्या वाटीने रवा आणि बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने पाऊण वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे. दही खूप आंबट असेल तर अर्धी वाटी पुरेसं होतं. त्यानंतर सुरुवातीला इथे मी थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. एक वाटीमधलं अर्धी वाटी पाणी इथे मी घातलेलं आहे, कारण यामध्ये आपण दहीसुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे पटकन आपल्याला खूप जास्त पाणी यामध्ये मिक्स करून घ्यायचं नाही. सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी घातल्यानंतर हे व्यवस्थित यामध्ये मिक्स झालेलं आहे. हे खूप जास्त असं घट्टसर झालेलं आहे, म्हणून मी उरलेलं सुद्धा अर्धी वाटी पाणी यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, कारण आपण यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे आणि बेसन पिठाच्या गुठळ्या होऊ शकतात. त्यासाठी आपल्याला इथे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही मिक्सरच्याच भांड्यामध्ये एक वाटी रवा, अर्धी वाटी बेसन पीठ, दही, थोडंसं पाणी, मीठ एकत्रित घालून हे मिक्सरला छान असं फिरवूनसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी ज्या वाटीने सारे जिन्नस घेतले त्याच वाटीने इथे मी एक वाटी पाणी घालून हे छान असे भिजवून घेतलेलं आहे. पण मला हे थोडंसं आणखी घट्ट वाटत आहे. गरज वाटली तर यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून हे परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदमच यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही. सुरुवातीला आपण इथे फक्त एक चमचा पाणी घालून घेणार आहोत. ही एक चमचा पाणी घालून घेतल्यानंतर आपल्याला गरज वाटली तर परत आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. पण सुरुवातीला इथे एक चमचा घातल्यानंतर मला हे व्यवस्थित वाटत आहे.
कारण बॅटरसुद्धा अगदी इडली पिठाप्रमाणे झालेलं आहे. तर हे परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. तर आता आपण हे झाकण ठेवून बाजूला एक 10 मिनिटासाठी भिजायला ठेवून देऊया. 10 मिनिटापेक्षा जास्त वेळ आपल्याला इथे लागणार नाही. तर झाकण ठेवून आपण हे 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊया. 10 मिनिटानंतर आता आपण इथे हे पीठ बघूया. रवा अगदी छान भिजला की नाही चेक करूया. इथे अगोदरच्यापेक्षा जास्त पीठ घट्टसर वाटत आहे, कारण हा रवा छान भिजला गेलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी गाजर आणि बारीक कट केलेला कांदा घालून घेतलेला आहे. या ठिकाणी भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालून हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता सुरुवातीला हे बॅटर थोडंसं लिक्विड वाटत होतं, पण रवा भिजल्यानंतर हे थोडंसं थिक झालेलं आहे. अगदी इडली पिठासारखं हे झालेलं आहे. यापासून तुम्ही उत्तप्पा बनवू शकता, इडली बनवू शकता, यापासून तुम्ही आप्पे बनवू शकता, यापासून तुम्ही ढोकळासुद्धा बनवू शकता. हे बॅटर थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यासाठी इथे मी 2 चमचे पाणी घेतलेलं आहे. ते घालून आपल्याला इथे हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यापासून तुम्ही सुरतमध्ये खाल्ला जाणारा सुरती लोचो हा एक खूप फेमस असा स्ट्रीट breakfast recipe आहे, तीसुद्धा तुम्ही यापासून करू शकता. फक्त ते बनवत असताना तुम्हाला सुरती लोचो याचा मसालासुद्धा बनवावा लागेल. तर आज आपण यापासून इडली बनवणार आहोत. तर हे पीठ मी परत मिक्स करून 1-2 मिनिटं बाजूला ठेवून देऊया आणि गॅसवर सुद्धा मी स्टीमर गरम करायला ठेवलेला आहे. त्यानंतर सुरुवातीला जे आपण ओट्स भिजत घातले होते ते सुद्धा इथे बघून घेऊया. तर ओट्ससुद्धा अगदी छान भिजले गेलेले आहेत. तर यामध्ये सुद्धा मी गाजर आणि बारीक कट केलेला कांदा घालून घेणार आहे. यामध्ये आपण सुरुवातीला मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे मीठ घालायची गरज नाही. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या ठिकाणी आपल्याला पाणी घालायची गरज नाही, कारण याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. कारण ओट्स हे चांगले भिजले जावे यासाठी मी सुरुवातीला थोडंसं जास्त पाणी घातलं होतं, त्यामुळे हे व्यवस्थित भिजले गेलेले आहेत आणि पिठाची कन्सिस्टन्सीसुद्धा परफेक्ट आहे. या ठिकाणी वापरलेले दोन्ही जिन्नस हे जाड भरड असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी थोडंसं पाणी जास्त लागलं होतं. आता आपण गॅसवर स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवूया. तर इथे 2 ग्लास मी पाणी स्टीमरमध्ये घालून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला एक 5 मिनिटं पाणी उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी स्टीमर घेतलेला आहे. त्या स्टीमरला आपल्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्यानंतर यामध्ये हे बॅटर आपल्याला इडलीप्रमाणे ओतून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे तुमच्या मुलांसाठी हेल्दी पौष्टिक असा नाश्ता तुम्ही बनवू शकता. रोज रोज तेच तेच खाऊन मुलंसुद्धा कंटाळतात, आपल्यालासुद्धा कंटाळायला येतो. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला यामध्ये हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला हे भरून घ्यायचं नाही, कारण हे स्टीम झाल्यानंतर इडलीला फुगण्यासाठी सुद्धा तिथे जागा हवी, त्यासाठी आपल्याला खूप जास्त हे भरून घ्यायचं नाही. स्टीमरमधून सुद्धा खूप अशा वाफा निघत होत्या. खूप छान असं पाणी उकळलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. तर अशा प्रकारे पाणी उकळलेलं गेलेलं असलं की इडली ज्यावेळेस आपण आतमध्ये ठेवतो ती पटकन फुगते, त्याला जास्त वेळ लागत नाही. पण तुम्ही हे पाणी गरम न करता अशीच इडली ठेवली तर ती इडली फुगण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो आणि ती परफेक्ट अशी फुगत नाही किंवा जाळीदार हलकीसुद्धा होत नाही. त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला इथे फॉलो करायची आहे. रेग्युलर तुम्ही जेव्हा डाळ आणि तांदूळपासून इडली बनवता त्यावेळेससुद्धा ही स्टेप आपल्याला फॉलो करायची आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट घातलेला आहे, ते घालून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. परत त्याच पद्धतीने आपल्याला इडली प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर सेम प्रोसेस फॉलो करायची आहे. तर हे व्यवस्थित आपल्याला यामध्ये पीठ ओतून घ्यायचं आहे. आता ही प्लेट आपण स्टीमरमध्ये ठेवून घेऊया. खालच्या प्लेटमध्ये आपण इथे ओट्स इडली लावलेली आहे आणि वरच्या प्लेटमध्ये rava besan idli लावलेली आहे. त्यामुळे एकाच वेळेमध्ये दोन प्रकारचे नाश्त्याचे प्रकार तुम्ही बनवू शकता. तर फक्त 10 मिनिटं आपल्याला हाय फ्लेमवरती वाफ काढून घ्यायची आहे, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. आपण ही instant idli बनवलेली आहे, त्यामुळे इथे आपल्याला हे 10 मिनिटच वेळ लागतो. सकाळच्या घाईमध्ये तुम्ही अगदी 10 मिनिटांमध्ये असे दोन वेगवेगळ्या प्रकारच्या इडली बनवू शकता. तुम्ही इथे बघू शकता खूप छान अशी इडली फुगलेली आहे. त्याचा टेक्स्चरसुद्धा तुम्ही बघू शकता. जितकं आपण बॅटर टाकलं होतं त्यापेक्षाही डबल फुगलेली आहे. खूप अशी जाळीदार आली आहे आणि त्याच्या कडासुद्धा आपोआप सुटलेल्या आहेत. त्यामुळे इथे ही इडली काढण्यासाठी तुम्हाला चमचा किंवा सुरीचासुद्धा वापर करायची गरज नाही. ही इडलीची प्लेट आता आपण स्टीमरमधून काढून बाजूला ठेवून घेऊया आणि थोडीशी थंड झाल्यानंतर ही आता आपण इडली काढून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता अगदी सहज मी ही इडली हाताने काढलेली आहे. इथे कोणत्याही प्रकारचा सुरी चमचा मी वापरलेला नाही. याचा टेक्स्चर बघू शकता, खूप अशी फ्लफी, सॉफ्ट, वजनाला हलकी, जाळीदार अशी इडली झालेली आहे आणि आपण जितकं बॅटर टाकलं होतं त्यापेक्षाही खूप जास्त फुगलेली आहे. तर प्रत्येक इडली मी हातानेच काढलेली आहे. अगदी सहज ही इडली निघालेली आहे, तुम्ही बघू शकता.
अशा प्रकारे तुम्ही सकाळच्या घाईमध्ये मुलांसाठी इन्स्टंट नाश्त्याचा प्रकार बनवून देऊ शकता किंवा मुलांच्या शॉर्ट ब्रेकसाठी सुद्धा तुम्ही नाश्त्याचा प्रकार असा देऊ शकता. त्यामुळे तुमचाही प्रश्न सुटेल की नाश्त्याला काय बनवायचं. तुम्ही इथे बघू शकता, एक ना एक इडली खूप जाळीदार अशी झालेली आहे. इडली काढून घेतली, त्यानंतर ही अशा प्रकारे आपण सर्व करून घेऊया. यामध्ये खूप जण हळदसुद्धा घालतात, पण यामध्ये आपण इनोसुद्धा घातलेला आहे. इनो आणि हळद एकत्र ते रिॲक्शन झाल्यानंतर त्याचे कुठेतरी इडलीवरती लाल लाल डाग दिसतात, त्यासाठी इथे मी हळद वापरली नाही. हळदसुद्धा न घालता इडलीचा टेक्स्चर, त्याचा रंग खूप असा सुरेख आणि खूप छान झालेला आहे. या इडलीसोबत मी ओल्या नारळाची चटणी बनवलेली आहे, त्यासोबतच आणखी तुम्ही टोमॅटो चटणीसुद्धा बनवून खाऊ शकता. त्यानंतर इथे ओट्स इडलीसुद्धा खूप छान अशी फुगलेली आहे. तुम्ही याचा टेक्स्चर बघू शकता. आपण खूप कमी कमी बॅटर ओतलं होतं, त्यापेक्षा ही डबल फुगलेली आहे. ही सुद्धा आता आपण प्लेट स्टीमरमधून बाहेर काढून घेतलेली आहे. त्यानंतर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सुरी चमचा न वापरता अगदी हाताने ही सहज मी ओट्स इडली काढून घेतलेली आहे. खूप अशी जाळीदार झालेली आहे. व्हिडिओ तुम्ही इथे बघू शकता, खूप अशी याला जाळी सुटलेली आहे. तर अशा प्रकारे तुमच्या मुलांसाठी पौष्टिक नाश्त्याचा प्रकार तुम्ही सकाळी बनवू शकता. तर ही इडली चवीला खूप छान लागते. या ठिकाणी मी ओट्स इडलीसुद्धा सर्व करून घेतलेली आहे. याचा टेक्स्चर तुम्ही बघू शकता. प्रत्येक इडली ही खूप अशी जाळीदार झालेली आहे आणि त्यामध्ये आपण गाजर तसेच कांदासुद्धा घातलेला आहे, त्यामुळे ती चवीला आणखीनच छान लागत आहे. 15 मिनिटात तयार होणारी दोन नाश्त्याचे प्रकार ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Priyanka's marathi kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.